SHABNAM NEWS मध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी गजाला सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्वाची बातमी. मुंबईनंतर आता पुण्यात रेस्टॉरंट ऑन व्हीलची सुरुवात झाली आहे. पिंपरी चिंचवडमधील आकुर्डी रेल्वे स्थानकावर या रेस्टॉरंट ऑन व्हीलची सुरुवात शुक्रवारपासून करण्यात आली आहे. आता रेल्वे स्थानकावर प्रवाशांना उत्कृष्ट दर्जाचे व चविष्ट असे जेवण, नाश्ता आणि शीतपेय या रेस्टॉरंटमध्ये मिळणार आहे. रेल्वेच्या जुन्या डब्यांचा वापर आर्थिक उत्पन्नाचे सूत्र म्हणून करून घेण्यासाठी रेल्वे प्रशासनाने रेस्टॉरंट ऑन व्हीलची नवीन संकल्पना आणली आहे. जुना रेल्वेचा डब्बा भाडे तत्वावर देऊन ही संकल्पना राबविण्यात येत आहे. आकुर्डी येथे सुरू झालेले हे रेस्टॉरंट सर्वांनाच आकर्षित करत आहेत. रेल्वेच्या डब्यात आकर्षक सजावटीद्वारे रेस्टॉरंटमध्ये येणाऱ्या ग्राहकांना एक वेगळाच अनुभव देत आहे. या आनंददायी अनुभवासोबतच उत्कृष्ट स्वादिष्ट जेवणाची चव ग्राहकांना घेता येणार आहे. या आगळ्या वेगळ्या रेस्टॉरंटची माहिती आयोजित पत्रकार परिषदेत देण्यात आली.
केंद्रीय रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे रेस्टॉरंट ऑन व्हील्स, या अंतर्गत आम्ही आकुर्डी स्टेशन या ठिकाणी आमची दुसरी शाखा म्हणजे बोगी वोगी हे रेस्टॉरंट आम्ही सुरू करत आहोत. या रेस्टॉरंट ऑन व्हील्स संकल्पनेअंतर्गत आमची मुंबईमध्ये सुद्धा बोगी वोगी रेस्टॉरंट होतं. कॉन्ट्रॅक्ट 2 वर्ष होतं. 2 वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे. त्याच पद्धतीनं या आकुर्डीमध्ये आम्ही 24 तास इथल्या रेल्वेच्या प्रवाशांसाठी तसेच इथल्या सर्व पुणे, पिंपरी चिंचवड, आकुर्डी या सर्व स्थानिक नागरिकांसाठी चांगल्या पद्धतीचं नाश्ता आणि जेवण आम्ही 24 तास उपलब्ध करून देणार आहोत. केंद्रीय रेल्वेचा जो प्रोजेक्ट आहे रेस्टॉरंट ऑन व्हील्स, या अंतर्गत आम्ही आकुर्डी स्टेशन या ठिकाणी आमची दुसरी शाखा म्हणजे बोगी वोगी हे रेस्टॉरंट आम्ही सुरू करत आहोत. या रेस्टॉरंट ऑन व्हील्स संकल्पनेअंतर्गत आमची मुंबईमध्ये सुद्धा बोगी वोगी रेस्टॉरंट होतं. कॉन्ट्रॅक्ट 2 वर्ष होतं. 2 वर्ष आम्ही चांगल्या पद्धतीनं चालवलं आहे. त्याच पद्धतीनं या आकुर्डीमध्ये आम्ही 24 तास इथल्या रेल्वेच्या प्रवाशांसाठी तसेच इथल्या सर्व पुणे, पिंपरी चिंचवड, आकुर्डी या सर्व स्थानिक नागरिकांसाठी चांगल्या पद्धतीचं नाश्ता आणि जेवण आम्ही 24 तास उपलब्ध करून देणार आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.